आठवतंय का ते दिवस? सकाळी शाळेच्या प्रार्थनेत राष्ट्रगीत गाताना छाती अभिमानाने फुलायची आणि इतिहासाच्या तासाला शिक्षक म्हणायचे, आज आपण शिकणार आहोत शिवरायांचं बालपण. त्या काळातलं चौथीचं इतिहासाचं पुस्तक, जाड कवर, रंगीत चित्र आणि प्रत्येक पानावर देशभक्तीचा सुगंध. आपल्याला पहिल्यांदा कळलं, आपला देश स्वतंत्र आहे, पण तो किती बलिदानांनी मिळालाय. शाळेच्या मैदानावर उभं राहून आपण गात होतो जन गण मन. त्या सुरात देशप्रेम उमटायचं आणि प्रतिज्ञा म्हणताना भारत माझा देश आहे हे शब्द फक्त वाक्य नव्हते, तर आपल्या मनात रुजलेले संस्कार होते. इतिहासाने आपल्याला शिकवलं, संत नामदेव, तुकाराम, एकनाथ, ज्ञानेश्वर त्यांनी भक्तीमधून समाजात एकतेचा संदेश दिला. त्या काळात कळलं की खरा महान तोच जो दुसऱ्यांच्या भल्यासाठी जगतो. शिवरायांचं बालपण. आणि मग आलं आपलं आवडतं धडे, शिवाजी महाराजांचे बालपण. शिवबा रायगडावर खेळताना फक्त तलवार नव्हे, तर न्याय, शौर्य आणि स्वराज्याचं स्वप्न बघायचे. आई जिजाऊंच्या शिकवणीतून त्यांच्यात रुजलं राष्ट्रप्रेम आणि शौर्याचा अंकुर. स्वराज्याची प्रतिज्ञा व प्रतापगडावरील पराक्रम. स्वराज्य हीच आमची देणगी, शिवरायांनी घेतलेली प्रतिज्ञा म्हणजे प्रेरणेचा पर्व. प्रतापगडावर अफजल खानाशी झालेला संघर्ष फक्त युद्ध नव्हतं, ती होती धर्म आणि न्यायाची लढाई. त्या प्रसंगाचं वर्णन करताना आपल्या अंगावर काटा येतो. शाहिस्तेखानाची फजिती आणि गड आला पण सिंह गेला. शिवरायांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानाच्या बोटांना गदा दिली तेव्हा आपल्या पुस्तकातल्या चित्रांकडे पाहून आपण थक्क व्हायचो आणि गड आला पण सिंह गेला वाचताना डोळे पाणावायचे. कारण तानाजींचं बलिदान म्हणजे खऱ्या अर्थाने देशासाठी झटणं काय असतं हे शिकवलं. त्या पुस्तकातलं प्रत्येक पान म्हणजे संस्कार, प्रत्येक ओळ म्हणजे प्रेरणा. आज आपण मोठे झालो, पण ती शिकवण अजून मनात जिवंत आहे. कमेंट्समध्ये लिहा, तुमचा आवडता इतिहासाचा धडा कोणता होता? लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी. आणि पुन्हा ऐकू येतं, जनगण मन अधिनायक जय हे.